मला स्पॉन्डिलायटिसचा विकार आणि असंख्य वेदना मला होत होत्या. त्या इतक्या वेदना की दिवसातनं 4-4 वेळेला इंजेक्शनं घेऊन मला दिल्लीला जाण्यापुरता आमच्या वैद्यकीय सगळ्या मित्रांनी मला उभं केलेलं होतं. त्या काळामध्ये अध्यक्षीय भाषण लिहिणं ही अशक्य गोष्ट होती. मी पडलेली असायची, काहीतरी ते बँडेज बँडेज बांधून, इंजेक्शनं चालू होते आणि चतकोर कागदावर मी काहीतरी मुद्दे फक्त लिहून काढायची, जसं ते माझ्या डोक्याला सुचेल तशा प्रकारचं, एकीकडे कळा येत असताना वगैरे, म्हणजे अगदी कळा या लागल्या जीवा मला की ईश्वरा ठाव्या अशा अवस्थेत मी ते चतकोर चतकोर कागदांच्या वर ते मुद्दे लिहित गेले.
आपण साहित्य संमेलनाच्या अध्यक्षीय भाषणावर बोललो नाही तर मला वाटतं ही मुलाखत अर्धवट राहील. तर एक शेवटचा प्रश्न, एकतर तुम्ही साहित्य संमेलनामध्ये अध्यक्ष होणं हे अनेकांसाठी आनंदाची गोष्ट तर होतीच, पण जे तुमचं काही भाषण झालं ते भाषण सोशल मीडियावर असेल आणि बाकी सगळ्या गोष्टींवर खूप मोठ्या प्रमाणावर व्हायरल झालं, खूप लोकांनी त्याच्याबद्दल लिहिलंही. पण इथून दिल्लीला जाणं, ते भाषण लिहिणं, ते भाषण लिहिलेलं भाषण जसंच तसं म्हणून दाखवणं आणि ते सोशल मीडियावर नंतर व्हायरल होणं, त्याच्यावर लोकांच्या अनेक क्रिया प्रतिक्रिया आल्या. पण हा सगळा अनुभव नक्की कसा होता?
अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाची अध्यक्षपद या वयामध्ये मला मिळणं हा एक अपघात होता.
<laughs>
आयुष्यात अतिशय उशिरा झालेला अपघात, की ज्या आयुष्यामध्ये काही सोसवेनासं होतं, आयुष्याचंच ओझं वाटावं अशा काळात झालेला हा एक अपघात आहे. अपघात का? तर त्याच्या आधी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षीय निवडणुका 7-8 वर्षापूर्वीपर्यंत या निवडणूक व्हायची. म्हणजे ज्याला अध्यक्ष व्हायचं असेल त्यांनी अर्ज करायचा आणि ते स्पर्धामध्ये राजकीय निवडणुकांच्या सारख्या वगैरे व्हायच्या.
आणि वादग्रस्त
गेल्या काही वर्षामध्ये त्याला वेगळं, तर त्या निवडून देण्याची पद्धत आली. त्याच्या म्हणजे इलेक्शन नाही, सिलेक्शन, अभिजात मराठीत परत. तर ते निवडणूक नाही तर निवडणं. तर त्याच्यामध्ये माझी निवड झाली. कशी झाली कोण जाणे. आणि त्या म्हणजे खरंच मला माहिती नाही कशी झाली ते निवड. तर ते माझी निवड झाली, हा एक अपघात होता, नंबर 1. नंबर 2, साहित्य संमेलनाचं भाषण. मलाही कळत नव्हतं काय लिहावं. मी बऱ्याच लोकांना विचारत होते, आमच्या सगळ्या मित्रांना, अरे मी काय बोलू, काय बोलू, काय बोलू. आणि साहित्य संमेलनाला जाण्यापूर्वी 2 महिने मी प्रचंड आजारी होते.
मला स्पॉन्डिलायटिसचा विकार आणि असंख्य वेदना मला होत होत्या. त्या इतक्या वेदना की दिवसातनं 4-4 वेळेला इंजेक्शनं घेऊन मला दिल्लीला जाण्यापुरता आमच्या वैद्यकीय सगळ्या मित्रांनी मला उभं केलेलं होतं. त्या काळामध्ये अध्यक्षीय भाषण लिहिणं ही अशक्य गोष्ट होती. मी पडलेली असायची काहीतरी ते बँडेज बिंडेज बांधून, इंजेक्शनं चालू होती आणि चतकोर कागदावर मी काहीतरी मुद्दे फक्त लिहून काढायची, जसं ते माझ्या डोक्याला सुचेल तशा प्रकारचं, एकीकडे कळा येत असताना वगैरे, म्हणजे अगदी कळा या लागल्या जीवा मला की ईश्वर आठाव्या अशा अवस्थेत मी ते चतकोर चतकोर कागदांच्यावर ते मुद्दे लिहित गेले. मग आमचे आकाशवाणीतले मित्र संजय पाटील, तो म्हणाला, माझी पद्धत आता अशी आहे, गेली काही वर्ष मला त्रास होतो, लिहिता येत नाही, म्हणजे सीतायन बितायन हे सगळं मी बोललेली आहे, मी लिहिलं काही नाही आहे. म्हणजे माझी 4 पुस्तकं झाली 4 वर्षामध्ये, कारण करोनानंतर फार पडझड झाली सगळी, तर त्यामुळे मी बोलते. आमच्या संजय पाटील ही मंडळी रेकॉर्डिंग करून घेतात आणि तुझ्यासारख्या काही तरुण उत्साही मुली या भाषण लिहून देतात. आश्चर्य वाटेल, एका पोलीस ऑफिसर मुलींनी मला हे भाषण टाईप करून दिलं, रेकॉर्ड केलेलं. म्हणजे कोणी कोणी प्रेम करावं त्याला काही अंत नाही. तर ती तुझ्यासारखी अशी तरुण मुलगी आली होती, मॅडम मला माझं टायपिंगचं स्पीड चांगलं आहे आणि मी ऐकून फटाफट करते, हे रेकॉर्डिंग झालेलं मला द्या, मी तुम्हाला 4 दिवसात कॉपी आणून देते. आणि खरंच त्या मुलीने दिली. 2 वेळा टाईप करावं लागलं तिला, कारण ते परत दुरुस्त्या वगैरे. पण संजयने ते सगळं रेकॉर्डिंग करून घेतलं, त्या मुलीने टाईप करून दिलं आणि मग ते भाषण झालं. त्यामुळे त्या भाषणाचा अनुभव कसा, एकीकडे वेदनादायक आणि एकीकडे तिथे जो प्रतिसाद मिळाला त्यामुळे आनंददायक. म्हणजे एकाच काय सुखदुःखाच्या एकाच नाण्याच्या 2 बाजू असतात म्हणावं, तसे साहित्य संमेलनाचं भाषण झालं की सुख आणि दुःख या दोन्ही गोष्टी मी भोगत आले. तो मलाही जो प्रतिसाद मिळाला तो अतिशय अनपेक्षित प्रतिसाद होता. आणि मग मला पुन्हा ज्ञानेश्वर माऊली आठवली, माझे उत्तरे नाही म्या बोलत, बोलविता धनी वेगळाची.
वा.
<laughs>